ढुंगणावर तिरी पेटपर्यंत निजून राहते का हे माय Kyc करून देईल. उठवतोच याले घिसाटत तर घेऊन जातो Kyc करायले. मले का लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, याच्या छातीवर बसून याचा जीव तर घेतो. आवा उठा ना वा उठा ना,
झोपू दे ना थोडस मला, झोपू दे.
किती झोपता कुंभकर्णावानी, उठा. लाडक्या बहिणीची Kyc करून द्या माई आज सात वाजले.
गायले उठत दे मला, सकाळ सकाळ झोपू दे.
सारे लोक गोदरीत हागायला गेले, त्याची ढुंगणं खरकटे आहे ते धुवाले उठवत हाव तुम्हाला.
काही बोलतो का हो?
मग उठा ना, Kyc करायला जायचं माझ्या लाडक्या बहिणीची, सात वाजले सात.
काय करायचं आहे उठून? हप्ता Kyc झोपता Kyc झोपू दे,
अहो आज Kyc करून द्यास तुम्ही, महिना झाला Kyc करायला, आता आखरी तारीख आहे आजची.
झोपू दे,
अहो चला उठा.
झोपू दे,
अहो उठा ना वा उठा ना,
झोपू दे ना, झोपू दे.
उठा.
रात्री लय झालते, अंग पाय दुखू राहिला ना बाबा.
पिचाकतो तुम्हाला आज धरून.
झोपू दे.
उठा उठा, ढुंगणाला डसून देईन मी तुमच्या. उठा लवकर,
पहिले मा ढुंगणाले पाणी लागू दे, माय ढुंगण खरकट आहे, मग तू Kyc करून देतो.
जा मग लवकर हागाले, पण आज खरंच जायचं होय ना?
हो हो जाऊ ना बापा.
मग जा लवकर, वाट पाहून राहिली मी.
च्या माय बहीण, ह्या सरकारले काही कामधंदा आहे का नाही आहे का? लाईनाची Kyc करा, मोठ्याची Kyc करा, म्हाताऱ्याची Kyc करा. अगाऊ लाडकी बहीण योजनेचे पैसे देऊन दिले ना, आता Kyc करा म्हणते. नख्या नवऱ्या मागं बायकायचा डेंग डेंग लागली आहे, माई Kyc करून द्या, Kyc करून द्या. एवढंच काम आहे का आपल्याला जिंदगीत Kyc करायचं? ह्या सरकारचं काही समजून नाही राहिलं बाबा. सरकारनं कामाच्या माणसाला अगो फुकट धोंदरणी लावून दिलं, काम नाही धंदा नाही, Kyc फेवायसी कायची आहे तर झोपीतच बायको डेंग डेंग लावून देते.
माया बुड्यानं माई लेवायशी करून दिली. माये आता पैसे येते लाडक्या बहिणीचे. तुझ्या बायकोचे झाले का रे बापू?
हो ती झाली ना, उगी मुगी बस. मा बायकोची गिने दिली Kyc करून. हाकता मुत्ता खाता झोपता Kyc Kyc Kyc. आज डेंग डेंग लावून दिली का बा? चल हागून या पहिले. बरं वाटलं हलकं हलकं.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया.
मस्त वात होऊन इथं मस्त वाटलं आता मला. पोटात गेली मा बायकोची Kyc फेवायसी.
अरे बाप्पा देवा, मनोरा हागायला गेला तर त्याला वाघान नेला का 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 तीन तास झाले अजून घरी नाही आला. जाऊनच पाहतो गोदरीतच.
अरे बापा देवा, ह्या इथं येऊन पडून आहे बकरा दारू पिऊन.
रुको जरा.
आता काही माहिती Kyc ना फेवायसी होत नाही. मी सोडचिठ्ठीच देतो आज याले. चालली मग मायच्या घरी बॅग भरून चालली मी मा मायच्या घरी. सोडचिठ्ठीच देतो ह्या जंगलीतल्या. राहू दे तसाच मुतते.